आज आष्टी साठेनगरमध्ये आहे. काही कामानिमित्त इकडे आलो असता मला दिसण्यात आलं की या साठेनगरचा बोर्ड आहे. त्या बोर्डाच्या दोन्ही बोर्डाच्या मधून नाली तुडुंब भरलेली आहे. आपण हा संदेश आष्टी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि मेंबर लोकांसाठी खास करून मी या ठिकाणी बोलत आहे. या वार्डामध्ये मागील पंचवार्षिक काळामध्ये मीही निवडून आलो होतो. इथल्या जनतेने मलाही आशीर्वाद दिला त्यावेळेस. परंतु मी पाहत आहे की जशा निवडणुका झाल्या तसं या साठेनगरची, आंबेडकर नगरची अशी अवस्था आपण बघत आहोत. ही नाली साफ नाहीये. इकडं बघा, ही ही परिस्थिती आहे. इथून शाळातले मुलं जाता येता हा मुख्य बाजारपेठेचा रस्ता आहे. फार भयानक अवस्था आपण या ठिकाणी बघत आहोत. ही नाली आहे. या रोडवरती शौचालयासाठी बसत आहेत. ही परिस्थिती, ही नाली साफ नाहीये.
हा, येते.
महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारचा पंधरा वित्त आयोगाचा जो निधी आहे तो निधी नेमका चाललाय कुठं हा प्रश्न आपल्या सर्वसामान्य जनतेला पडत आहे. ही परिस्थिती आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपल्याला सगळ्याला बघायला मिळेल की काय नाल्या भरलेली अवस्था आहे. ही जर अशीच परिस्थिती राहिली, या दुर्गंधीचं साम्राज्य जर वाढत गेलं तर इथल्या शाळेतल्या मुलांचा, आजूबाजू राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. ही परिस्थिती आहे. या घराच्या चौकटीला पाणी येऊन भिडलेलं आहे.
ठीक आहे, दाखवतो.
फार वाईट परिस्थिती आपण पाहत आहोत. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आष्टी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक आपल्याला सगळ्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर सूचना करीत आहे. ही परिस्थिती बघा, जर हे ताबडतोब लवकर दोन दिवसात बदललं नाही, स्वच्छता झाली नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आष्टी ग्रामपंचायतीच्या विरोधामध्ये मला न विलाजाने आपल्या विरुद्ध उपोषणाला बसावं लागेल. साफसफाईचा प्रश्न आहे. ही परिस्थिती, हा रोड आहे. एवढा मोठं भारी काम या ठिकाणी आपल्या परतूर मंठ्याचे विद्यमान आमदार माननीय लोणीकर साहेबांनी एवढा छान रोड करून दिलाय, परंतु त्या रोडच्या बाजूला जी नाली आहे ती नाली साधी साफ करणं होईना ग्रामपंचायतीला. ही परिस्थिती बघा. हे दरवाजा आहे, लोकांना जेवण करावं लागतं, घरी पाहुणे येतात. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघायची. ही इकडे बघायचं, हे ही जर कंडिशन राहत असेल, आष्टी ग्रामपंचायतीचा लाखो रुपयाचा व्यवहार स्वच्छतेवर दाखवण्यात येतो. ही स्वच्छता नेमकी काय कुठं गेली हे आपण सगळ्यांनी बघायचे आहे. मी ह्या परिस्थितीची सर्व पाहणी आज स्वतः केली, तर आपण बघत आहोत ही काय वाईट अवस्था झालेली आहे वार्डाची. आपण इकडं असा कॅमेरा फिरवून इकडं बघायचा, आपण या परिस्थितीला रोज सामोरे जाणारे लोक हे इथं आहेत.
या तिकडून तिकडून या पलीकडे.
हे यांचं घर आहे. अहो, यांनाच विचारा ह्या दुर्गंधीचा काय त्रास व्हायला यांना. थोडा अलीकडे काय त्रास तुम्हाला, ह्याचा काय त्रास आहे?
काय रोडवर पाणी आलंय, पचक पचक चालावं लागायलंय सरे. पायात काही जर नसलं तर नाल्या उपसिनात.
लेकरं बाळ असे चपला घालून पाण्यात चालले शाळेला.
हो. हम्म.
हा, लेकराला चालता येणार इथून.
काय गाडी येते का इकडे? साफसफाई होती का? लोक येतेत का?
नाही येते, इथून येतात, वापस जाते गाडी.
ग्रामपंचायतीचे अधिकारी येतेत का?
नाही नाही, कोण नाही.
कचऱ्याची गाडी येत नाही.
हा, कोण नाही.
साफसफाईला इथं फक्त अण्णाभाऊ साठे जयंती, आंबेडकर जयंतीसाठी साफसफाईला येतात, बाकी येतात.
हो.
हे पाहत आहात आपण, हे भाऊ आहेत धोत्रे. ह्या आष्टीमध्ये फार मोठं एक नेतृत्व होऊन गेलं. आसारामजी धोत्रे आष्टीचे उपसरपंच म्हणून राहिले, सदस्य म्हणून राहिले, त्यांचे बंधू आहेत. आज त्यांच्याकडून आपण ऐकलं आहे की काय अवस्था झाली आहे. फक्त साठे जयंती आणि आंबेडकर जयंतीला साफसफाई केल्या जाते, नंतरच्या काळामध्ये ग्रामपंचायतीची झोप होत नाही. ही दयनीय अवस्था ताबडतोब आपण साफसफाई करून दुरुस्त करून द्यायची आहे. अन्यथा साठे नगर, आंबेडकर नगर आणि संत रोहिदास नगरच्या नागरिकासह आम्ही उपोषणाला बसणार आणि ग्रामसेवक सरपंच तुमची चौकशी सुरुवातीपासून शेवटपर्यंत केल्या जाईल. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्या. ही झालेली परिस्थिती दोन दिवसात जर साफ नाही झाली, दोन दिवसामध्ये जर साफ नाही झालं तर लक्षात घ्या, येणाऱ्या पुढचा दुसरा तिसरा दिवस आठ दिवसाच्या आत ग्रामपंचायतीच्या विरुद्ध बस स्टँड या ठिकाणी आपल्याला उपोषणाला बसायचं आहे.
कांबळे साहेब, कांबळे साहेब.
जय भीम, जय शिवराय.